आजचा हा व्हिडिओ आपल्याकरिता खूप खास असा बनणार आहे. तो म्हणजे आज आपण ओलवल्या गव्हापासून कणिक आणि रवा कसा काढायचा याची पूर्ण माहिती आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात आधी तर मी इथे 5 किलो गहू घेतलेले आहे. गहू आणल्यानंतर आपण स्वच्छ करून घ्यायचे आहे, त्याच्यामधले घाण कचरा सगळा काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपण ते पाण्यामध्ये छान धुवून घेऊया. लगेच धुतल्याबरोबर आपण त्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं ते आणि 5-10 मिनिटासाठी, जास्तीत जास्त 10 मिनिटाकरिता आपण थोडं झाकण ठेवून ठेवून देणार आहोत. त्यामधले घाणी सगळं निघून येते आणि वरचं स्वच्छ पाणी असं निघत घाण खाली बसून जाते. त्यामुळे आपण आता 10 मिनिटासाठी ह्या गव्हाला झाकून ठेवून देऊया. लगेच मी 10 मिनिटाच्या आतच आपण त्याला पाण्यातून काढून घ्यायचं आहे. हे गहू ओलवल्यानंतर त्यापासून भरपूर काही आपण वाळवण्याच्या रेसिपी करू शकतो. याच कणकीचा वापर करून आपण छानपैकी पापडकूट किंवा पापडा, विदर्भात हा पापडा खूप स्पेशल आहे, त्याचपासून शेवळ्या आणि सरगुंडे, नखुले अशा भरपूर काही बनते. याचपासून करतो म्हटलं तर तुम्हाला थोडीशी जर कणिक आपण त्यामध्ये मिक्स केली, बोटवे देखील छान बनते. अशा प्रकारे भरपूर अशी आपण रेसिपी करून ठेवू शकतो. त्याकरिता आपण गहू म्हणून जास्त घेतलेले आहे. ते मी इथे 5 किलो प्रमाणात घेतलेले आहे. 5 किलोच्या गव्हाची आपण ओलवली कणिक काढायची आणि या कणकीपासून आपण ही सर्व साहित्य करणार आहोत, म्हणजेच आपल्या वाळवणाकरिता. अशा प्रकारे आपण ही पाण्यातून काढलेली आहे. गहू फार वेळ ठेवायचा नाही आहे, 5 किंवा 7 मिनिटं भिजत ठेवायचा आहे. लगेच आपण ते पाण्याबाहेर काढून घेतो आहे.
2 मिनिटं बंद कर, मी काढतो हे मग दाखवतो.
पाण्यातलं पूर्ण पाणी काढून घेतली आहे. मी 2 चाळण्यामध्ये काढलेलं आहे. ते पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. पाणी पूर्ण सोकल्यानंतर तुम्ही चाळणीतले गहू मी एका मोठ्या गंजामध्ये घातलेले आहे. सर्व गहू एकत्र करायचे आपल्याला. अशा प्रकारे पूर्ण गहू मी एका मोठ्या भांड्यामध्ये केलेला आहे. थोडेसे जे ओलसर हाताला लागत आहे गहू, याच ओलसर याच्यामध्ये आपण आता थोडं मीठ ॲड करणार आहोत. थोडं मीठ घ्यायचं आपल्याला.
फार मीठ नाही घालायचं आहे बिलकुलच. 5 किलोच्या प्रमाणानुसार मी ते 2 चमचे मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर ओलव्या गव्हातच आपल्याला हाताने असं चोळून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकत्र करायचं आहे. अशा प्रकारे हळूवारपणे पूर्ण खालीवर करायचे आहे गहू, कारण गहू आणखी थोडा चांबट आहे, ओलसर आहे, त्यामुळेच मी ते चाळणीमधला मोकळा केलेला आहे. अशा प्रकारे मीठ देखील चांगलं लागून जाते. अशा प्रकारे आपण हा गहू छान खालीवर करून एकत्र केलेला आहे, मीठ पूर्णपणे चोळून घेतलेला आहे. आता हा गहू आपण एक कॉटनच्या कापडावर थोडेसे एक कॉटनचं कापड घ्यायचं आपल्याला छान स्वच्छवाला, आणि हे डबल कापड मी इथे घेतलेलं आहे आणि गहू आपण त्याच्यामध्ये छान असे बांधून ठेवूया. गहू आणखीन आपले थोडेसे ओलसरच आहे. या स्थितीमध्ये आपल्याला गव्हाला बांधून घ्यायचं आहे. घट्ट असं कपड्यामध्ये छान गाठ बांधून घेऊया आपण. त्याआधी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करत आहे, तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडचं बेल आयकन देखील नक्की प्रेस करा. त्यामुळे बटन प्रेस केल्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. आणि वाळवण रेसिपीमध्ये मी भरपूर अशा रेसिपी याच्यामध्ये घातलेल्या आहे, त्याप्रमाणे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरच मिळत जातील. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला वाळवण रेसिपीमध्ये कोणत्या रेसिपी आवडल्या ते तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकतात. अशा प्रकारे मी हा रवा सॉरी गहू याच्यामध्ये बांधलेले आहेत. घट्ट अशी बांधून घ्यायची आपल्याला. पूर्णपणे ही गठुडी आपण छान एखाद्या मोठ्या गंजामध्ये ठेवून देऊया.
गोपी, 2 मिनिटं बंद कर बरं.
अशा प्रकारे त्याच गंजामध्ये मी याला दाबून ठेवते आहे.
हे बंद कर.
मीठ खूप छान लागलेलं आहे आणि गहू ओलसर असल्याने छान असे फुगलेले आहेत ते गहू. 4-5 तासानंतर हे गव्हाला मोकळं करून घेत आहे मी. तुम्हाला जर रात्रभर ठेवायचं असेल तर ते रात्रभर देखील तुम्ही बांधून ठेवू शकता. नंतर मात्र त्याला पंख्याच्या हवेमध्ये आपण सुकत घालणार आहोत. उन्हामध्ये या गव्हाला घालण्याची आवश्यकता नाही आहे. घरामध्ये जर फॅनखाली जरी तुम्ही वाळू घातली तरी ते लवकरच 1 ते 2 तासामध्ये पूर्णपणे असे छान त्या गव्हावर वरच्यावर हात फिरवत जायचा आहे. गॅलरीमध्ये ऊन जरी येत असेल थोडीशी तर त्यामध्ये लवकर ते वाळून जाते. मी हे साईडलाच टाकलेले आहे समोर. अशा प्रकारे आपले गहू छान वाळलेले आहे. आपण हे दळण्यासाठी देऊया. आपलं दळण आलेलं आहे चक्कीवरून. तुम्हाला रवा कसा पाडायचा आहे किंवा कणिक भरपूर हवी आहे त्यानुसार तुम्हाला चक्की दळण आणताना गिरणीवाल्यांना ते सांगायचं आपल्याला. ज्याप्रमाणे आपण तुम्ही सांगाल त्याचप्रमाणे ते तुम्हाला दळून देतात. इथे मी कणिक भरपूर घेतलेली आहे, त्यामुळे माझ्या याच्यामध्ये रवा कमी आहे, कणिक मात्र भरपूर आहे. कारण मला इथे प्रत्येक रेसिपीमध्ये सरगुंड्याकरिता, पापडकूट आणि शेवयाकरिता कणकीची आवश्यकता आहे ओलवल्या. आणि हीच कणिक जर राहिली त्याच्या पुरणाच्या पोळ्या देखील खूप छान बनतात, पण ते जास्त दिवस टिकत नाही. पण ते टिकवण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी त्याचं तांब जी असते तो लालसरपणा कणकीचा तो वेगळा करायचा आहे. मी डायरेक्टच एक इथं मोठ्या गंज घेतला आहे, त्याला एक छान पातळ अशी ओढणी बांधलेली आहे. पूर्णपणे अशी टाईट ओढणी बांधून घ्यायची आणि त्यानंतर आपण कटोरीच्या साहाय्याने एक एक कटोरी त्याच्यामध्ये टाकून हाताच्या साहाय्याने पूर्ण चोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे खाली आपला हा मैदा छान कणकीचा म्हणजे बारीक असा मैद्याप्रमाणे कणिक तयार होते. पूर्णपणे गाळून घेऊया इथे आपण. आणि वरचा जो जाडसर भाग आहे तो मी वेगळा करत आहे. पूर्ण कणिक मी आता या गंजामधून चाळून घेतलेली आहे आणि वरचा जो चोथा आहे सगळ्यात जाडसर कणकीचा तो मी तुम्हाला एका साईडनं दाखवून देते आता. अशा प्रकारे मी जाड कणिक पूर्ण जमा केलेली आहे. असंच थोडी थोडी आपल्याला कटिंग कणिक घ्यायची आहे आणि जाड कणिक आपण बाजूला काढून घेऊया. बघू शकता तुम्ही खूप सॉफ्ट आणि मऊ असं मैद्याप्रमाणे कणिक तयार झालेली आहे आपली. हा आपला वरचा जो चोथा आहे लालवाला जाडसर कणिक, त्याच्यामध्ये थोडासा रवा मिक्स असतो. आता आपण टोप देखील घेऊया. इथं मी रवा चाळण्याची चाळणी घेत आहे थोडीशी, किंवा कणकीची चाळणी घ्यायची आहे जाडसर. त्यामध्ये आपण आता पुन्हा चाळून घेऊया.
अशा प्रकारे आपण थोडासा वरच्या याच्यामध्ये थोडासा रवा मिक्स आहे, रवा आणि कणिक चाळून घेतलेली आहे. पुन्हा त्याचा लालसर जो चोथा आहे कोंडा तो साईडला आपण काढून घेतलेला आहे. तो कोंडा कशामध्ये देखील घालायचा नाही आहे. पुन्हा तिसरी प्रोसिजर करत आहे मी. बारीक अशी पुन्हा सपट्याची चाळणी घेतलेली आहे, म्हणजेच मैद्याची चाळण घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे थोडंसं मैदा पुन्हा बारीक काढून घेतलेला आहे आपण. जाड कणिक आहे, छान बारीक सॉफ्ट. सगळ्यात पहिली कणिक आहे ही, ही कणिक तुम्ही कशातही वापरू शकता. ही थोडी जाडसर आहे, त्याला आपण साईडला ठेवून देऊया. आणि हा कोंडा कशामध्ये देखील आपल्याला वापरायचा नाही आहे. त्यामधला थोडंसं जाडसर कणिक जी निघाली आहे रव्यान कणिक, ती थोडीशी बाजूला ठेवत आहे मी. याचा देखील आपण वापर करू शकतो, शेवयामध्ये त्याला घालू शकतो किंवा पापड कुटमध्ये देखील घालता येते. पण हे सगळे मी वेगवेगळे करून ठेवलेले आहेत, ज्या पद्धतीने आपल्याला जसे लागेल तसेनुसार आपण करू शकतो. रवा जर आपल्याकडे असेल भरपूर तर आपण अर्ध्याला अर्धी कणिक घ्यायची, अर्धा रवा घ्यायचा मिक्स करून. अशा प्रकारे मी आता बाकीच्या बरोबर समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा. मी याच्यानंतर तुम्हाला समोरचा माझा व्हिडिओ पापड कुटचा दाखवणार आहे मी. त्यामुळे आता हा व्हिडिओ तुम्हाला मी आता सुरुवातीला आपण शेवयाचं घेऊन घेऊया. मी तुम्हाला इथं शेवयाचं प्रमाण काढून दाखवते आहे. शेवयाच्या प्रमाणासाठी आता हे जे जाड कणिक आणि हा पूर्ण भाग बाजूला ठेवून द्यायचा आहे. तुम्ही जर हातावरच्या शेवया करत असाल ते देखील खूप छान बनतात. त्याच्या इतकी छान अशी कणिक झालेली आपली बघू शकतो, पांढरी शुभ्र आणि मऊ अशी सॉफ्ट आहे. आता इथे मी मोठं भांडं घेतल्या प्रमाणासाठी तुम्हाला दाखवते मी. आता ही कणिक आपण रव्यामध्ये मिक्स करणार आहोत. रवा किती घ्यायचा, काय घ्यायचं आपण पूर्ण बघून घेऊया. अर्धा रवा आणि अर्धा त्याच्यामध्ये कणिक मिक्स केली तरी भरपूर छान अशा शेवया पांढऱ्या शुभ्र येतात आपल्या. असंच करणार आहे मी. आता आपण काय करायचं, हे रवा जो घेतलेला आहे पांढरा शुभ्र त्याच्यामध्ये ही कणिक ॲड करणार आहोत. बघू शकता तुम्ही इथे मी 2 कटोरे मोठे भरून इथे मी कणिक मिक्स केलेली आहे. आता ती कणिक पूर्णपणे एकत्र करून घ्यायची आहे. रवा आणि कणिक मिक्स झाल्यानंतर आपण ते शेवयांकरिता गिरणीवर देणार किंवा मशीनवर पाठवायचे आहेत. तुम्ही जर घरी करत असाल हातावरच्या वगैरे तर ते देखील तुम्हाला चालते. आता ही राहिलेली कणिक तुम्ही दाखवत आहे. रवा आणि कणिक पुन्हा आपल्याला पापड कूट करता घेता येते. मिक्स करून ठेवायचे आपल्याला ते दोन्ही प्रकारे. आधीचं जे होतं ते मी पापड कूटकरिता काढून ठेवलेला आहे आणि हा रवा आहे हा आपण आता शेवयांकरिता भरपूर देऊया. मी इथे पूर्णपणे शेवया 6 किलोच्या जवळपास मी शेवया देणार आहे.
हो, पाहू दिसत आहे ना, लावलं बरोबर.
4 किलोचा आपला रवा घेतलेला आहे आणि 2 किलो मी त्याच्यामध्ये कणिक मिक्स करणार आहे ओलवले. तो आधी जो मिक्स केलेला रवा होता तो पापडकुटचा होता. आता आपण हा शेवयांकरिता देणार आहोत. त्याच्यामध्ये आता तुम्ही कटोरे बघू शकता. 2 मी मीडियम कटोरे मिक्स केलेली आहे. त्यामध्ये ती ओलवल्याची कणिक ती देखील पूर्णपणे एकत्र करून घेऊया व्यवस्थित. कणिक आणि रवा हा पूर्णपणे एकत्र करून घेतल्यानंतर लगेच ते आपल्याला शेवयाच्या मशीनवर पाठवायचे आहे किंवा तुम्ही घरी देखील करू शकता. चवीनुसार मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. कमी जास्त पडल्यानंतर गिरणीवर आपल्याला किंवा मशीनवर देतानंतर त्या मशीनवाल्याकडनं आपण मीठ टाकून घ्यायचं आपल्याला किती हवी आहे आपल्याला ते. व्हिडिओ दाखवण्यासाठी मी तुम्हाला आठवून राहण्यासाठी मीठ मी थोडं ॲड केलेलं आहे. शेवया देखील आपल्या दळून आलेल्या आहे. सॉरी हं, शेवया दळून न येता बनवून आणलेल्या आहे आपण शेवया इथे बघू शकता तुम्ही. मी घरामध्येच लगेच आणल्याबरोबर त्याला बाहेर काढल्या आणि छानपैकी उन्हामध्ये भरपूर ऊन द्यायची गरज नाही आहे त्याला, 15 मिनटं जरी तुम्ही उन्हामध्ये टाकल्या आणि ते पण घरातच टाकायचे आहे एखाद्या. छान मी चटईवर आथरलेली आहे, चटईवर पूर्ण ह्या शेवया फैलवून दिलेल्या आहेत. 1 तासपर्यंत तुम्ही घरात पंख्याखाली सुकवू शकता आणि त्यानंतर आपण हा पॅक डब्यामध्ये छान गरम असतानाच त्या भरून ठेवायच्या, म्हणजे तुमच्या शेवया 12 महिने सहज टिकतात. त्याला कशाचाही कीड लागणार नाही किंवा वास येणार नाही ओल्या असल्याकारणाने, आणि लाल तर ते बिलकुल पडत नाही, कारण कणिक आपण खूप छान बनवलेली होती. त्यामुळे बघू शकता शेवया खूप पांढऱ्या शुभ्र.